आज या ठिकाणी एंडलेस हेल्पिंग फाउंडेशन आणि एम आय टी कॉलेज या दोघांच्या संयुक्त विद्यमानाने महारोजगार मेळावा आयोजित करण्यात आला. त्यामध्ये चीफ गेस्ट म्हणून आमचे गुरु मुनीष शर्माजी, कारण मी एम आय टीचा विद्यार्थी पण म्हणून गुरु बोललो. अशफाक पटेलजी, करीम पटेलजी, जावेद पटेलजी, फारूक पटेलजी, मोगल साहबजी, मुकीम देशमुखजी, ॲडव्होकेट फारूक पटेलजी, जाकिर पटेलजी, सभी पटेल, जितने पटेल आए हैं सभी पटेल. काय गाव खेड्यात ज्या ठिकाणी पहिले जायचो भाषणाला किंवा संबोधित करायला, तर त्या ठिकाणी सर्व पटेल पाटील असं एक उल्लेख केला की सर्व त्याच्यामध्ये आलेले. या खरं म्हणजे फाउंडेशनचं नाव आलं तर सर्वांना वाटत असतं की काहीतरी पावती फाडावी लागेल, डोनेशन फाउंडेशनला द्यावं लागेल. त्या कारणाने लोक सध्या फाउंडेशनला अशा नजरेने बघत होते का आपल्याला या ठिकाणी चीफ गेस्ट म्हणून बोलवलं किंवा काही कार्यक्रमाच्या उद्देशाने बोलवलं तर आपल्याला त्या ठिकाणी काही डोनेशन द्यावं लागतं की काय. पण मी आपल्या सर्वांना या ठिकाणी सांगू इच्छितो की एंडलेस हेल्पिंग फाउंडेशन असा फाउंडेशन आहे का कोणालाही पैसे मागणार नाही, कोणाच्या कोणाचीही मदताची त्याला गरज नाही. सर्व लोक याच्यामध्ये सक्षम आहे. आपली मदत करण्यासाठी हा फाउंडेशन बसलेला आहे. आपल्यासाठी कोणतीही गरज पडली, ज्या पद्धतीने हॉस्पिटल असतील, कंपन्या असतील, एज्युकेशनमध्ये असेल, ज्या ठिकाणी मुलांना शिक्षणाची व्यवस्था करण्यासाठी सर्व ठिकाणी एंडलेस हेल्पिंग फाउंडेशन आपल्या मदतीसाठी या ठिकाणी उपलब्ध असणार आहे.
एंडलेस हेल्पिंग फाउंडेशन आणि एम आय टी कॉलेज या दोघांनी संयुक्तरित्या जो महारोजगार मेळावा घेतला, त्याच्यामध्ये जितक्या कंपन्या, हॉस्पिटल्स या विविध क्षेत्रातून आलेले सर्व, त्याच्यामध्ये जे विद्यार्थी आहेत दहावी पास, बारावी पास, हायर एज्युकेशनमधले, त्या सर्वांना शुभेच्छा माझ्या. जर आता जॉब मिळाला तर ठीक, नाही मिळाला तर याच्यानंतरही असे मेळावे घेण्यात येतील. परत दुसऱ्यांदा आपण पूर्ण तयारीसहित या ठिकाणी ह्याच एम आय टी कॉलेजमध्ये आपण परत एकदा महारोजगार मेळावा ठेवू आणि त्याच्यामध्ये आपल्या सर्वांना जॉब मिळावा, संधी मिळावी यासाठी आमचा प्रयत्न राहील. सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा.
सर, किती मुलं आलेले आहेत आज?
आतापर्यंत साडेतीन हजार मुलांचा ऑनलाईन फॉर्म रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि साडेचार हजार व्हॅकन्सी कंपन्यामार्फत आपल्याकडे आलेली आहे. आपली इच्छा अशी आहे का पाच हजाराच्या वरती मुलांना रोजगार, नोकरी मिळायला पाहिजे असा प्रयत्न आमचा आहे. पूर्ण महाराष्ट्रभरातून मुलं आहेत, मुंबई पुण्याहून सुद्धा मुलं आहेत आणि ग्रामीण भागातून, ग्रामीण दुसरे जिल्हे असतील मराठवाड्यात.
जिल्हे असतील, आपल्या संभाजीनगर जिल्ह्यामधून जास्त प्रमाण याच्यामध्ये आहे. एम आय टी कॉलेजमध्ये जे मुलं पास आउट झालेले अगोदर एम आय टी कॉलेजला जे शिक्षणाला होते, पास आउट झाले, त्यांना सुद्धा सगळ्यांना एस एम एस टाकलेला आहे का आपल्याला जॉबची सुवर्ण संधी आहे म्हणून त्याचा लाभ आपण घ्यावा.
सर, दिवसेंदिवस बेरोजगारी वाढत आहे आणि मुलांना त्या प्रमाणात नोकऱ्या मिळत नाही. तर
विषय असा आहे विषय असा आहे तर सर्व लोक आरक्षण जातीवादामध्ये आहे, पण असं न करता कोणीच याच्याकडे लक्ष देत नाही का रोजगार महत्वाचा आहे, नोकरी महत्वाची आहे. एका घरातून एका मुलाला जर नोकरी किंवा रोजगार मिळाला तर तो परिवार सुखी राहतो, तो परिवार सेटल होतो, याची कोणीच पर्वा करत नाही. पहिल्यांदा मला असं वाटतं एंडलेस हेल्पिंग फाउंडेशन आणि एम आय टी कॉलेजनी याचा विचार केलेला आहे. याचा एंडलेस हेल्पिंग फाउंडेशन जो आहे, लोकांना असं वाटतं कोणताही फाउंडेशन असला तर तो काही वर्गणी मागतो, काही डोनेशन मागतो किंवा काही आपल्याकडून मदत मागतो, असं काही प्रकार नाही. फाउंडेशन फक्त मदतीसाठी या ठिकाणी आहे. प्रत्येक गोरगरिबाचे मुलं शिक्षणात शिक्षण क्षेत्रात असतील. याच्यानंतर आपण दुसरे कार्यक्रम सुद्धा घेणार आहोत, मेडिकलचे कॅम्प घेणार आहोत, जसं कॅन्सर असेल, ऑल जनरल चेकअप असेल, डोळ्याचे तपासणी असेल, असे प्रत्येक कॉलनी, वस्तीत, जिल्ह्यात, शहरात प्रत्येक ठिकाणी आपण कार्यक्रम घेणार आहोत.
या निमित्ताने विद्यार्थ्यांना आणि तरुणांना काय आव्हान करणार तुम्ही?
तरुणांना, विद्यार्थ्यांना माझा हाच आव्हान असेल का त्यांना जर नोकरी किंवा जॉब नाही मिळाला तर आपण हिंमत किंवा नाराज होऊ नये. पुढच्या वेळेस पूर्ण तयारीसहित परत एकदा आपण इंटरव्ह्यू साठी यावं आणि जोपर्यंत विद्यार्थी त्यांना जॉब लागत नाही तोपर्यंत फाउंडेशन त्यांच्या मदतीत राहील.
धन्यवाद सर. तू नाव सांग तुझं आणि कुठं जॉब लागला तुला?
माझं नाव समीर मिर्झा आहे. मी दीनानगर चिकलठाणा आहे तिथून आलो आहे. मला एंडलेस फाउंडेशनतर्फे मेकॅनिकल डिप्लोमा डिप्लोमातून क्वालिटी मॅनेजरची जॉब लागली आहे. मी एंडलेस फाउंडेशन आभारी आहे. मला इथं आल्यानंतर जॉब लागली आणि इथं कमीत कमी पाच हजार स्टुडंट आलेले आहेत ज्यांना जॉब लागली आहे. सगळ्याकडून मी एंडलेस फाउंडेशनचा आभार मानतो आणि सगळ्या स्टुडंटला जॉब मिळावी ही माझी.
कोणत्या कंपनीत जॉब मिळाली?
मला वेरॉक इंजिनिअरिंगमध्ये क्वालिटी डिपार्टमेंटमध्ये जॉब भेटली.
ठीक आहे. आज खूप तरुण तरुण आलेत नोकरीसाठी, पण ज्यांना या याच्यामध्ये जॉब फेअरमध्ये जॉब लागणार नाही त्यांच्यासाठी काय पुढं?
मी अगोदरच हे हे स्पष्ट केलेलं आहे. अजून तुमच्या या चॅनलच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की ज्या लोकांना या ठिकाणी रोजगार मिळणार नाही अशा लोकांना, असे जे कॅन्डिडेट्स आमच्याकडे येत आहेत त्यांचं एंडलेस हेल्पिंग फाउंडेशन फाउंडेशनकडे आम्ही रजिस्ट्रेशन करून घेतोय आणि येणाऱ्या काळामध्ये, म्हणजे जास्त काळ लागणार नाही, दोन ते तीन महिन्यात, सहा महिन्याच्या आत ज्या ज्या कंपन्यामध्ये, हॉस्पिटलमध्ये, प्रायव्हेट सेक्टरमध्ये आणि शासनाकडे जे जे जॉब उपलब्ध होतील अशा ठिकाणी एंडलेस हेल्पिंग फाउंडेशन.
त्यांना पूर्ण पूर्ण मार्गदर्शन करणार आहे आणि आमच्या मार्गदर्शनाखाली त्यांना जास्तीत जास्त रोजगार देण्याचा प्रयत्न एंडलेस हेल्पिंग फाउंडेशन करणार आहे.